लोकशाहीला सुरुंग लावणारी मोदीवादी शक्ती बदलल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही त्यासाठी तुमची साथ हवी महाराष्ट्रवादी कॉम्युनिस्ट फाटी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा फक्त या सगळ्यांच्या या ठिकाणी उपस्थित असलेले नेते आणि हजारोच्या संख्येनं काही तास या ठिकाणी आपण अत्यंत शांततेनं बसल्यास ते आपण बंद बघितली निवडणुकीचा कार्यक्रम या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होईल आणि साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीची चुछ प्रक्रिया सुरू होईल या निवडणुकीचं समन देशाचं लक्ष आहे देशाच्या बाहेरून अनेक पत्रकार विचारवंत या देशाला भेट देतात आम्हाला लोकांची वेळ मागतात आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये दे। काय घडणार आहे हे जाणून घेण्याच्यासाठी औषध असतात आणि त्याचं महत्वाचं कारण देशामध्ये जे दे काही चाललं आहे जे काही घडलं आहे ते लोकशाही वाटी देशामध्ये घडणं हे जगाच्या हिताचं नाही अशी एक भावना भारताच भारताच्या बाहेरसुद्धा आहे आणि त्यामुळेच लोक औच्छुकेनं या निवडणुकीकर बघतात अनेक निवडणुका आपण पाहिजे अनेक राज्यकर्ते पाहिजे जवाहरलाल नेहरूंचा काळ लालबहादूर शास्त्रींचा काळ इंदिरा गांधींचा काळ राजीव गांधींचा काळ नरसिंहांचा काळ डॉक्टर मनमोहन सिंगांचा काळ हा या देशाने बघितला अचल बिहारींच्या काळवडीचा वैचारिकदृष्ट्या वेगळी भूमिका होती तरी देशाच्या हिताची जखणूक करण्याच्यासाठी याच्या प्रत्येक वर्ष प्रधानमंत्र्यांनी या देशात काळजी घेतली आणि म्हणून ही लोकशाही शिकली याचा अभिमान आपल्याला तर आहेच पण जगाला सुद्धा आहे तर हल्ली गेल्या अर्धा वर्ष नवीन राज्य कर्चे आले ज्यांचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वाक्याने केला नरेंद्र मोदी काय केलं त्यांनी कसली झोजाखली हो कोणच्या खर्च सोडवले मला आठवत आहे मनमोहन सिंगांच्या शेतीचं काम माझ्याकडे आलं शपथ घेतली राष्ट्रपती भवनामध्ये आणि घरी आलो अधिकारी भेटायला आले एक फाईल घेऊन त्या फाईलमध्ये लिहिलं होतं दे की दे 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 दे। या देशामध्ये दीड महिना पुढे जर धान्य काही उपाययोजना केली नाही तर या देशामध्ये लोकांना उभाशी राहावं लागेल आणि त्यासाठी अमेरिकेत अमेरिकेचं त्याच्या ब्राझील धान्य आयात करा मी अतिशय अस्वस्थ झालं कृषी प्रधान देश आणि धान्य बाहेरून आणायचं होता स्थिती व्हायची होती आणि धान्य बाहेरून आणावं लागलं पण निकाल घेतला आम्ही लोकांनी ती स्थिती बदलायची आणि दुसऱ्या दिवशी माहिती मिळाली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली काही आईची इमान धाकणारा शेतकरी आस्वाद त्या करतो त्याच्या खोलात गेलं पाहिजे म्हणून मी स्वतः त्याच्या घरी गेलो नागपूर यवतमाळ आणि ज्यांनी आस्वहत्या केली त्याच्या घरच्याला त्यांची भेट घेतली विचारलं काय झालं का राहिलं त्या माऊलीने जवळचे असून थांबवत नव्हते तिने सांगितलं मीचं लग्न ठरलं होतं सावकारला त्यांना पैसे घेतले होते त्याची फरज करता आली नाही सावकारांनी एक दिवशी येऊन घरातली वांदी कुंदी बाहेर काढली आणि ही स्थिती नव्या होणाऱ्या व्यायला केलं त्यांनी लग्न बोललं मुलगीचं लग्न बोललं ते मुलगीच्या माफाला सहन झालं नाही विज खाल्लं आणि जीव दिला हे तिचं बदलायचं असतं आणि ते बदलायचे असेल तर दिल्लीला गेल्याच्या नंतर एका आठवड्याच्या आठ निकाल घेतला की या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज एका हुकुमाने माफ केलं एवढंच नाही शेतीवाच्या किमती वाढवल्या नवीन वीज मिळाले दिलं आणि पाच ते साठ वर्षामध्ये जो देश परदेशातलं धान्य आणायचा विचार करत होता त्या देशाच्या महिले या देशाच्या लोकांची भूकेची गरज वाढवली एवढंच नव्हे तर जगातल्या अच्छा देशाला आज धान्य फुलवायचं काम हा देश करतोय या देशातला शेतकरी करतोय पण आजचे राज्य कसे या धोरणाचा विचार करत नाही जसा उद्या एकत्र राऊतांनी केला की सज्जन सांगतायत केली जनवर सांगत आहेत की गॅरंटी कशी गॅरंटी मोदीची गॅरंटी काय गॅरंटी दिलं आज या गॅरंटीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुर्भाट करणार याची गॅरंटी दिली उठवणं वाढलं नाही अस्वच्छ अस्वस्थ नाही अस्वस्थ वाजली त्याची गॅरंटी दिली होती रोजगार वाढवणार बेकारी घालवणार याची गॅरंटी दिली होती त्याची एकही गॅरंटी म्हणजे झाली नाही फक्त आश्वासनं देणं यासिवा दृश्य काही करायचं नाही आणि ते कोणत्या चोकावरील मला आठवतंय एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की ते बाराऊ शिम्यामध्ये आण आहे सके तुमची शेती बघायची होते आले बघितली सगळी शेतीवाजी अर्थांदाजी बघितली शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फार आनंद झाले की रोज धरून मी राजकारणात आणले राजकारण गॅरंटी द्यायची आणि फाळायची नाही आणि या राजकारणात माझं विरोध धरू लागले मी सांगितलं पाल सांगितलं मोदी साहेब सगळ्या गोष्टी मान्य पण माझ्या वतांच्यावर हात लावू लागतात माझं विरोध सांगून राजकारण करणार असतात आणि गॅरंटी फाळणार असाल तो तुमचीच बदनामी आहे त्यांना याचा विचार तुम्ही करा पण माझ्या सत्याची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबा आज अनेक गोष्टी आहेत सत्याचा गैरवापर आहे त्यांच्या मनासारखा लिहिता त्यांच्या मनासारखं राजकारण कुणी करत नाही म्हटलं तर टोकाची भूमिका घेतली जाते महाराष्ट्रामध्ये मंच म्हणजे असे मंशी चुल राहतात आज या ठिकाणी राऊत साहेबांचा विचार ऐकला त्यांनी आपल्या लेखी सरकारच्या चुकीच्या धोरणावर बाहेर केला त्यांना चुलून राहतात अनिल देशमुखांना चुलून राहतात आज दाद्यांचा मुख्यमंत्री त्यांच्या विचाराचा नाही तर मुख्यमंत्र्यांना चुलून राहतात दिल्लीचे मुख्यमंत्री ते केजरीवाल त्यांना आज वस्तू सरकार त्यांना तुझ तुरुंगात चाकायची राहील नाही त्यांच्या मंत्रीमंडळातले तीन मंत्र्यांना तुरुंगात होतो जिथे तुमच्या मनविद्या वागतात तुमची भूमिका स्वीकारत नाही त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात चाचण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे आणि त्यामुळं याचा वदन केलं पाहिजे आणि तो वदन करायचा असेल तर ती संधी या निमित्ताने निमित्तानं सगळ्यांच्या समोर आली आम्ही ठरवलं की यासाठी देश वाचवायचा असेल तर आम्हाला चिंता आहे ती देशाच्या संविधानाची दोन दिवसाच्या पूर्वी राज्यभरच्या एका हे नावाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये आमदार बेंगलोरमध्ये लोकांच्यासोबत मतं मागताना सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि घटना बदलायच्यासाठी मोदींना शक्ती द्या त्यासाठी मोदींना विजयी करा जे घटना बदलायच्या विचार करतात बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना देऊन या देशाचं ऐक्य मजबूत ठेवलं सामान्य माणसाचा अधिकार हा दर्शन केला आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम मोदी आणि त्यांचे सहकारी करू पाहत आहेत आणि म्हणून याला उत्तर एकच आहे की सर्व इशारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल मार्क्सिस्ट पक्ष असेल अन्य पक्ष असतील आम्ही निकाल घेतला की आम्ही एकत्र राहू देशाला पर्याय देऊ आणि देशाच्या ऐक्याला सुरू राहणारी सामान्य माणसाच्या हिताची जफरूक न करणारी जी मोदीवादी शक्ती आहे तिच्या धोरण केल्याचं स्वच्छायचं नाही आणि त्याच कामाची सुरुवात आम्ही आता तुमच्या या ठिकाणी करतोय हे निघाल आणि हा परिसर इथला शेतकरी हा कष्टकरी शेतकरी आहे हो नवीन नवीन सेंटर राव शेतकरी आहे अनेक गोष्टी यांनी दाखवलेल्या आहेत मी स्वतः पाळलेल्या आहेत आणि त्यामुळं तुमच्यापासून ཁྱི ཕྱད ཁྱི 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 ཁྱི